Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी राहुरी शहरामध्ये ख्रिश्चन बांधवांनी भव्य आक्रोश मोर्चा काढला. पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना ख्रिश्चन बांधवांनी निवेदन दिलंय. सकाळी 10 वाजता YMC ग्राउंडवर सर्व ख्रिश्चन बंधू भगिनी एकत्र आले आणि मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा YMC ग्राउंडवरून जुनी पेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक मार्गे तहसील कार्यालयावर पोहोचला. तर या मोर्चात ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू, फास्टर, फादर आणि मोठ्या संख्येनं ख्रिश्चन अनुयायांची उपस्थिती होती. तहसील कार्यालयावर मोर्चा गेल्यानंतर अनेक वक्त्यांनी आमदार पडळकर यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध केला. त्यानंतर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं गेलं.
ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूनंतर उठलेले एक वादळ, जे गोपीनाथ पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मावरती केलेले आरोप आणि ख्रिस्ती समाजाच्या धर्मपुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे. जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कोणी असतील, जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले, आव्हान केले, चॅलेंज केले, तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत. येशू ख्रिस्ताने मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकलून दिले. जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चाबूक यावेत. आम्हाला मजबूर करू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत, जे जिम्मेदार लोक आहेत, त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपवून घेणार नाही. आज पडळकरला तुम्ही लॉन्च करणार, उद्या दुसऱ्या कोणाला तरी पाठवणार, हे आम्ही सहन करणार नाही. आणि आम्हीच नाही, आमच्याबरोबर सर्व दलित संघटना आहेत, सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे, जो 18 पकड जातीतला आहे, कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत. आम्ही तिथं सुखी आहोत. आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा किंवा तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आमच्यासाठी देव आहेच, परंतु या भूतलावरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला जसं तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि शासन दरबारी आम्ही याच्याबद्दल दखल घ्यायलाच लावू. त्याचं संसदीय पद जे आहे, आमदारकीचं पद, ते काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावर FIR झालीच पाहिजे, नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही ह्या विषयी नेल्याशिवाय राहणार नाही.
गोपीचंद पडळकर यांनी जे ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्यांना जे मारहाण करतील त्यांच्यावर बक्षीस लावलेलं आहे. तर मी Republican Party of India Rahuri तालुक्याच्या वतीने आवाहन करतो की गोपीचंद पडळकर, गोपी तू जिथं दिसशील तिथं आमची रिपब्लिकन पार्टी आणि भीम सैनिक तुझे कपडे फाटूस्तवर तुला मारल्याशिवाय राहणार नाही. जर तू आमच्या धर्मगुरूबद्दल जर असं वक्तव्य करीत असन आणि जर कुठल्याही धर्मगुरूच्या केसाला धक्का लागला, तू राहुरी तालुक्यात किंवा नगर जिल्ह्यामध्ये जरी पाय ठेवला तर आम्ही तुझे कपडे फाडूस्तवर मारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी RPIच्या वतीने आवाहन करतो.
आज मी ह्या मोर्चामध्ये मी आणि माझ्या चर्चमधली बरीच लोक सभासद आलेले आहेत. आम्ही सक्रिय सहभाग इथे दिलेला आहे आणि पडळकर यांचं आमदारकी रद्द करावी ही आमची सुद्धा सर्वांची ही मागणी आहे. तेव्हा त्यांना आम्हाला योग्य न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
आज राहुरी तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे. त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी, कारण एका महत्त्वाच्या आणि अतिशय महत्त्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये, हे गुन्हात्मक आहे. त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा राहुरी तालुक्यामध्ये काढण्यात आलेला आहे.
यावेळी Bishop Manuel Gaikwad, Reverend Samuel Salve, Reverend Megha Gaikwad, Pastor Satish Nannaware, Pastor Balasaheb Borde, RPIचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, वंचित बहुजन आघाडीचे Santosh Cholke, Pintu Nana Salve, Pastor Vishwas Hiwale, Brother Pradeep Hiwale, Deepak Chakre, Reverend Sunil Shinde यांच्यासह ख्रिश्चन बंधू भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.